सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, म्हणजेच महालक्ष्मी आईचा वार. तर आज मार्गशीर्ष गुरुवारी आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा मांडणीसुद्धा केली असेल आणि कहाणीसुद्धा ऐकली असेल. त्याचबरोबर आपण आज बऱ्याचशा सेवा उपाय करत असतो. श्रीयंत्र जर आपल्याकडे असेल तर श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन विधीसुद्धा करतो. तर मी सुद्धा आज बऱ्याच सेवा केल्या. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा मांडणीसुद्धा मी कशा प्रकारे केलेली आहे ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज होता श्री महालक्ष्मी आईचा वार गुरुवार, त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवार. तर आज सकाळी सकाळी मी उंबरठा पूजन केलं होतं. तसं तर रोजच आपण उंबरठा पूजन करत असतो, पण गुरुवार असला, शुक्रवार असला किंवा मग अमावस्या पौर्णिमा असली की आपण विशेष प्रकारे उंबरठा पूजन जे आहे ते करत असतो. तर मी छानपैकी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं. सर्वात आधी उंबरठा स्व स्वच्छ पाण्याने मी स्वच्छ करून घेतला. त्यानंतर त्यावरती हळदीचं लेपन केलं, त्यामध्ये थोडं गोमूत्र मी घेतलं होतं. याशिवाय आपण गुलाबजलसुद्धा घेऊ शकतो, पण मी गोमूत्र घेतलं आणि त्यानंतर छान अशी रांगोळी मी उंबरठ्यावरती काढली आणि दिवा वगैरे लावला, धूप दीप ओवाळून घेतला, फुलं उंबरठ्यावरती अर्पण केली आणि सुंदर असं उंबरठा पूजन माझं झालेलं होतं. त्यानंतर मग मी गॅलरीमध्ये छान अशी तुळशी वृंदावन ठेवलेली आहे आणि त्याच्याच अगदी समोर मी तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा केलं होतं की ग्रेनाईट आहे, तर त्याच्यावरती मी ॲक्रेलिक कलरने रांगोळी तयार केली होती. तर सुंदर अशी रांगोळी आहे, त्यामुळे रांगोळी काढण्याचा काही गरज पडत नाही. आणि मग जी काही शिवलिंगाची पूजा आहे आणि तुळशीची पूजा आहे तीच मी करत असते, रांगोळी रोज रोज काढण्याची गरज पडत नाही. तर छान आणि सुंदर अशी माझी सकाळची पूजा झालेली होती. तर महालक्ष्मी आईचा गुरुवार आज आहे, तर श्री महालक्ष्मी आईची कृपा आपल्यावरती लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखसमाधानाने चालावा. त्याचप्रमाणे आपल्या घरात जी काही नकारात्मक शक्ती आहे ती घराबाहेर जावी आणि आपल्या घरामध्ये कायम सकारात्मक लहरींचा वास असावा, यासाठी आपण बरेचसे सेवा उपाय करत असतो. त्यातलाच एक सोबतच व्रतवैकल्य करत असतो. तर त्यातलंच एक व्रत म्हणजे श्री महालक्ष्मी देवीचं व्रत. तर हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जातं. आता बऱ्याच महिलांना हे माहिती आहे. तर ज्या महिला हे करत नसतील तर त्यांनी नक्की करा. आता जर तुम्ही या गुरुवारी उपवास वगैरे केला नसेल, पूजा मांडणी केली नसेल तरी पुढच्या गुरुवारीसुद्धा केलं तरी देखील चालेल. तर या पूजेचं आपल्याला छान असं उत्तम फळ मिळतं. व्रताच्या सुरुवातीला आपल्याला पहिल्याच गुरुवारी संकल्प करायचा असतो आणि पूजा मांडणी जी आहे तर ती करायची असते आणि दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो. तर आज मी सकाळी उंबरठा पूजन छानपैकी करून घेतलं, त्यानंतर मग तुळशीचं पूजन केलं आणि त्यानंतर मग देवपूजा केली. कारण देवपूजा केल्यानंतर मग आपण जी काही पूजा मांडणी करत असतो किंवा मग जे काही बाकीची कामे आवरत असतो तर ती आपल्याला करायची असतात. तर सुरुवातीला मी देवपूजा करून घेतली. छान आणि सुंदर अशी देवपूजाची जी मांडणी आहे ती माझी आजची झालेली होती. तर आज गुरुवार होता आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवार होता. तर सर्व देवांना मग मी पंचामृताने स्नान घातले. आता आपण फक्त कच्च्या दुधाने सुद्धा स्नान घालू शकतो, पण मी पंचामृताने सुद्धा स्नान घालते. आणि जर एखाद्या वेळेस नाही जमलं तर मग फक्त कच्चं दूध घेते आणि कच्च्या दुधाने सर्व देवांना स्नान घालते. तर सुंदर अशी माझी देवपूजा झाली. त्यानंतर सर्व देवांना मी गंध, अक्षता, फूल अर्पण केले, हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर मग आरती वगैरे मी सकाळची करून घेतली. आणि त्यानंतर मग जी मला पूजा मांडणी करायची होती तर ती मी करायला घेतली. तर बघू शकता सुंदर अशी सकाळची देवपूजा झालेली होती. तर छान अशी देवपूजा झाल्यानंतर मग मी पूजा मांडणी करायला घेतली. तर सर्वात आधी मी काय केलं, चौरंग घेतला आणि पाटसुद्धा होता, पण पाटावरती जर पूजा मांडणी केली असती तर मग पूजा जी आहे ती ती खूप छोटी होऊन जाते, म्हणून मग मी चौरंगच घेते. तर छान असं चौरंग घेतला, त्यावरती एक आकाशी कलरचं वस्त्र मी शिवलेलं होतं नुकतंच, तर ते मी टाकून घेतलं. तर हे मी चौरंगाच्याच आकाराचं शिवून घेतलं. स्वामींसाठी जे वस्त्र, टोपी वगैरे देवघरात आसन मी शिवत असते तर त्याच्यामधलाच हा थोडा कपडा उरलेला होता, तर त्याच्यामधूनच मी चौरंगासाठी आसन शिवून घेतलं. भरपूर कपडा होता म्हणून मग तसा पडून राहिल्यापेक्षा मी असा त्याला उपयोगात आणला. त्यानंतर मग चौरंगाच्या अगदी समोर मी पाटसुद्धा मांडून घेतला, कारण मग मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की महालक्ष्मी आईचा मुखवटा मी घेतलेला आहे. त्यासोबतच महालक्ष्मी आईसाठी साडीसुद्धा मी मार्गशीर्ष महिन्यासाठी घरी शिवून घेतली होती. तर त्या साडीचा आकार थोडा मोठा आहे आणि पूजासुद्धा व्यवस्थित आणि सुबक अशी व्हायला हवी म्हणून मग मी मोकळीच थोडं सुटसुटीतच पूजा मांडणी जी आहे तर ती करत होते. तर त्यासाठी म्हणून मग मी चौरंगावरती सगळी पूजा न मांडता खाली छान मोकळा पाट वगैरे मांडून घेतला, त्यावरती लाल वस्त्र मी अंथरून घेतलं आणि त्याच्यावरती मग पूजा मांडणी करायला घेतली. तर सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, गणपती बाप्पांचे स्मरण करत असतो. तर गणपती बाप्पांची पूजा मी करून घेतली. त्याआधीसुद्धा आपण दिवा लावतो, कारण कुठलीही सेवा करत असताना, कुठलीही पूजा करत असताना आपण ती दिव्याच्या साक्षीने करतो. तर छान असा मी एका निरंजनमध्ये दिवा लावून घेतला आणि त्यानंतर दिव्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण केले आणि एक फूलसुद्धा अर्पण केलं. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. आता गणपती बाप्पांना मी स्नान नाही घातले, कारण देवपूजा केली तर देवपूजेच्या वेळेस मी गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घातले होते. त्यामुळे मग गणपती बाप्पांची मूर्ती चौरंगा पाटावरती मी स्थापन करून घेतली. तुम्ही जर गणपती बाप्पांना स्नान आधी घातलेले नसेल तर आपण गणपती बाप्पांना स्नान घालूनच चौरंगावरती किंवा पाटावरती विराजमान करायचं आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती आपण एखाद्या लाल, पिवळ्या किंवा केशरी वस्त्रावरती आपण करू शकतो. तर छान अशी लाल छोट्या वस्त्रावरती गणपती आसनावरती गणपती बाप्पांची मूर्ती मी स्थापन केली. त्यानंतर मग महालक्ष्मी आईची जर मूर्ती आपल्याकडे असेल तर आपण तीसुद्धा पूजेमध्ये ठेवू शकतो. तर अगदी साधी सोपी पूजा मांडणी ही आहे, याला काही फार वेळ लागत नाही. पण आपल्या इच्छेनुसार आपली जर इच्छा असेल तर आपण श्रीयंत्र आपल्याकडे असेल तर श्रीयंत्र पूजेमध्ये ठेवू शकतो किंवा कवड्या असतील तर कवड्या पूजेमध्ये ठेवू शकतो. बघा, महालक्ष्मी आईला जे जे समुद्रातून ज्या ज्या वस्तूंची उत्पत्ती समुद्रातून झालेली आहे त्या सगळ्या वस्तू प्रिय असतात. म्हणून आपण महालक्ष्मी आईची पूजा मांडणी करताना ज्या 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 वस्तू आपल्याकडे असतील, शंख, शिंपले किंवा कवड्या, तर ते आपण पूजेमध्ये मांडायचं आहे. किंवा गोमती चक्र असेल, गुंज असेल किंवा कमळगट्ट्याचे मणी असतील तर ते तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. तर ज्या ज्या वस्तू आपल्याकडे असतील, ज्या महालक्ष्मी आईला प्रिय असतील त्या वस्तू आपण पूजेमध्ये ठेवू शकतो आणि त्याची पूजा करू शकतो. तर छान अशी देवी आईला मी स्नान घालून घेतलं. सर्वात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने. त्यानंतर मग छान अशी मूर्ती पुसून घेतली आणि मग मस्तपैकी मरवट देवी आईचा भरून घेतला. सगळ्यात आधी मी हळद जी आहे ती ओली करून घेते. कोरडी हळद जर आपण लावली तर ती लगेच पडते, म्हणून मग छानपैकी हळद मी भिजवून घेत असते. थोडं गुलाबजल त्याच्यामध्ये मिक्स करते आणि छानपैकी मग ती हळद जी आहे तर ती देवी आईला मरवट जे आहे त्याचं भरल्या जातं. तर देवी आईचं छानपैकी मरवट भरून घेतलं. त्यानंतर त्यावरती छोटासा एक कुंकवाचा मी टिक्का लावून घेतला. अगदी सुंदर आणि अगदी छान अशी देवी आईची मूर्ती दिसत होती. तर महालक्ष्मी आईची सुद्धा छान अशी पूजा करून घेतली, हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या. त्यानंतर मग माझ्याकडे कवड्या आहे तर कवड्या मी पूजेमध्ये ठेवल्या. आता कवड्या आपण सात ठेवू शकतो किंवा अकरासुद्धा ठेवू शकतो, किंवा मग पाच कवड्या जरी तुमच्याकडे असतील तर पाच कवड्या जरी आपण पूजेमध्ये किंवा देवघरात ठेवल्या तरी देखील चालतात. तर माझ्याकडे सात कवड्या असतात देवघरामध्ये, तर त्या मी ठेवून घेतल्या पूजेमध्ये. त्यानंतर मग कळस मांडायचा होता, तर कळसासाठी मग मी चौरंग चौरंगावरती भरपूर जागा होती, कारण जो कळस होता तो त्याची साईजसुद्धा मोठी होती आणि जी साडी मी महालक्ष्मी आईला शिवलेली आहे तर त्याची साईजसुद्धा भरपूर मोठी आहे. म्हणून मग छान अशी मांडणी व्हायला पाहिजे पूजेची, तर त्यासाठी मी चौरंग जो आहे तर तो मोकळा ठेवला की छान जेणेकरून मस्तपैकी आपली पूजा वगैरे जी आहे ती सुटसुटीत मांडता येईल. तर चौरंगावरती तांदळाची रास आपल्याला मांडायची असते, तर तांदळाची रास मी मांडून घेतली. त्याआधी महालक्ष्मी आईचा, नारायणांचा आणि सरस्वती देवीचा, परत गणपती बाप्पांचा, भगवान कुबेरांचा फोटो माझ्याकडे आहे, तो मी स्वच्छ पुसून चौरंगावरती मांडला. आणि त्यानंतर हा कलश जो आहे तर कलशाला मी साडी घालणार आहे, त्यामुळे मग साडी जी आहे तर ती व्यवस्थित फिट बसत नाही, म्हणून मग मी त्याला अशी लाकडी काडी माझ्याकडे होती तर ती मी कलशाला बांधून घेतली. कारण नुसती एका साईडने किंवा एकेरी दोऱ्याने जरी ती काडी बांधली असती कलशाला तर ती व्यवस्थित बांधल्या जात नव्हती, त्यामुळे त्याच्यात भरपूर वेळ गेला. आणि हे काही मी आज नाही केलं, हे मी कालच, मला वेळ होता तर कालच मी करून ठेवलं होतं, कारण वेळेवरती आपली धावपळ होते, रांगोळी काढायची, पूजा मांडणी करायची, देवपूजा करायची, घरातली कामं आवरून सर्व काही व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर यासाठी मग मी आधीच कालच म्हणजे बुधवारी या कलशाला स्वच्छ धुवून घेतला होता, छानपैकी कोरडा करून पुसून घेतला आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित काडी जी आहे तर ती बांधून ठेवली. आता याला जरी आपल्याला पाच ते दहा मिनटं लागत असतील तरी देखील आपली जी पूजा मांडणी आहे तर ती वेळेत व्हाय व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर अशा काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी आपण आधीच करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून मग आपली वेळेवरती धावपळ होत नाही. तर छानपैकी मग कलश जो आहे तर तो चौरंगावरती जे तांदळाची रास केलेली होती त्याच्यावरती ठेवून घेतला. आणि त्यानंतर मग मी दोन नारळ घेतलेले होते, कारण कलशाचं जे मुख आहे ते खूप मोठं आहे, तर त्यावरती कुठलं नारळ बसेल हे अंदाजे आपल्याला माहिती पडत नाही, म्हणून मग मी दोन नारळ घेतले होते. आणि खूप आपल्याला पूजा मांडणी किंवा व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर असं वाटतं की पूजा जी आहे ती पाच ते दहा मिनिटात किंवा लगेच होते, पण अशी जर आपल्याला पूजा मांडणी करायची असेल तर यात भरपूर वेळ जातो. कारण कलश जर आपण घेतला तर कलशाची साईज किंवा नारळाची साईज आपल्याला माहिती नसते. नारळ जर छोटा असेल तर कलशाची कलशाचं जे मुख असतं ते खूप मोठं असतं, त्यामुळे मग पूजा मांडणी करताना भरपूर आपल्याला वेळ जातो. आणि देवी आई खूप परीक्षा बघते जेव्हा आपण पूजा मांडणी करतो किंवा मग कुठलीही पूजा असेल किंवा देवपूजा असेल ती जर आपल्याला छानपैकी व्हायला हवी असेल तर आपल्याला त्याला खूप वेळ द्यावा लागतो आणि आपल्याला भरपूर असा वेळ त्याला लागत असतो. कारण जवळपास मला पूजा मांडणी करायला दोन ते अडीच तास लागले, कारण कळस कळस जो आहे तर तो व्यवस्थित बसत नव्हता आणि मग त्याला आधार म्हणून मग मी खाली एक स्टीलचा छोटा डब्बा आहे माझ्याकडे तो ठेवला. आधी फक्त मला असं वाटलं की कलश ठेवून मुखवटा जो आहे किंवा साडी जी आहे तर ती व्यवस्थित बसून जाईल, पण तसं झालं नाही. म्हणून मग मी एक छोटा स्टीलचा डब्बा जो आहे तो ठेवला आणि त्यानंतर त्यावरती कलश ठेवला आणि मग कलशावरती नारळ ठेवून नारळा नारळाला मुखवटा वगैरे जो आहे तो व्यवस्थित बांधून घेतला. तर मुखवटा बसे बसवेपर्यंत खूप म्हणजे खूप वेळ गेला, अगदी एक दोन तास त्याच्यामध्येच गेले. कारण जोपर्यंत मुखवटा व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत पूजा मांडणीसुद्धा आपल्याला बाकीची जी आहे तर ती व्यवस्थित करता येत नाही. तर छानपैकी मग मुखवटा जो आहे तर तो मी बसवून घेतला, कारण पोथीसुद्धा वाचायची असते, आरती वगैरे करायची असते, तर त्याच्यामध्ये सुद्धा वेळ जातो. म्हणून मग जसं जमेल जे जे काही माझ्याकडे वेळेवरती दागिने मला दिसले तर ते छानपैकी मग मी देवी आईला घालून घेतले. साडी मी तुम्हाला तीन साड्या दाखवलेल्या, मी तीन साड्या यावेळेस शिवल्या होत्या. तर त्याच्यामधली ऑरेंज कलरची जी साडी आहे तर ती मी आज घातली होती देवी आईला. तर आता पुढच्या ज्या दोन आहे तर त्या पुढच्या दोन आठवड्यामध्ये घालेल आणि दुसऱ्या मग शेवटच्या आठवड्याला वेळेवरती बघू आता, जर असली दुसरी साडी जर शिवता आली वेळेवरती तर ती शिवेल, नाही तर मग ज्या आहेत त्याच्यामध्येच महालक्ष्मी आईला मी ह्या साड्या नेसवणार आहे. तर आज अशी सुंदर अशी ऑरेंज कलरची साडी मी देवी आईला घातली आणि जवळजवळ महालक्ष्मी आईचं जसं रूप असतं तसं देण्याचा मी प्रयत्न केला. आता तुम्हाला जर हा मुखवटा किंवा ही पूजा मांडणी आवडली असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि पूजा मांडणी मी कशी केली हे सुद्धा मला सांगा. तर मला जसं जमेल किंवा जसं शक्य होईल तशी महालक्ष्मी आईचं रूप मी साकारण्याचा प्रयत्न केला आणि छान असा मुखवटा जो आहे, पूजा मांडणी जी आहे तर ती दिसत होती. तर मी दोन तीन हार जे आहेत तर ते देवी आईला घातले होते. तर त्याच्यावरती मॅचिंग जे कानातले असतात तर ते सुद्धा दोन तीन होते त्याच हारांसोबत. तर मग त्याच्यावरचे मी जे सूट झाले किंवा जे छान वाटत होते तर ते मी घातले. आणि त्याच्यासोबतच जेव्हा मी मुखवटा घेतलेला तर मुखवट्यासोबतच त्या दादांनी ही नथ दिली होती. तर बघा अगदी छान आणि सुंदर अशी मोत्यांची नथ आहे. कुयरीचा जसा आकार असतो तर कुयरीच्या आकाराची ही नथ आहे. तर सुंदर अशी नथ दिसत होती. तर मस्तपैकी नथ वगैरे देवी आईला घालून घेतली आणि जेवढे दागिने माझ्याकडे होते तर मी ते घातले. आता थोडेफार म्हणजे अगदी सगळेच नाही घातले, कारण सगळेच जर घातले तर मग ते खूप बटबट दिसतं किंवा खूप जास्तच मग ते दागिने वगैरे होऊन जातात. म्हणून मग मी अगदी थोडे एक ते दोन दागिने जे आहे तर ते घालून घेतले. पण आधीच देवी आईला सुंदर आणि एकदम छान असा जो चॉकर आपण नेकलेस वगैरे घालतो तर तसा देवी आईला आधीच छानपैकी असा डेकोरेशन केलेला होता. तर तो अगदी सुंदर दिसत होता. जांभळ्या आणि पांढऱ्या कलरमध्ये त्याच्यामध्ये स्टोन लावलेले होते आणि सुंदर असा दिसत होता. तर मग मी थोडे थोडेच एक ते दोन दागिने जे आहे तर ते घातले आणि कानातले जे देवी आईला घातले तर त्याची साईज अगदी एक ते दीड इंचाची आहे, पण ते ज्या आकारामध्ये आहेत अगदी गोलच आहे, पण जशी त्याची डिझाईन आहे तर ते कानातले घातल्यानंतर मुखवटा किती छान दिसतो हे तुम्ही बघू शकता. तर सुंदर असा देवी आईचा जो मुखवटा आहे तो दिसत होता आणि मांडणीसुद्धा जवळपास मला जशी हवी होती तशी झालेली होती. त्यानंतर मग जे पावलं मी ज्या ताईंकडून घेतलेली होती तर तीसुद्धा मला पूजेमध्ये ठेवायची होती. तर देवी आईच्या समोरच मला ती पूजेमध्ये ठेवायची होती. पण मग जी मांडणी आहे पूजेची तर ती थोडी खाली खाली आलेली होती, कारण उंची ही पूजे मुखवट्याची थोडी जास्त हवी होती, तेव्हाच आपण पावलं जी आहे तर ती ठेवू शकलो असतो. पण हरकत नाही, आता पुढच्या आठवड्यात जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा मी आधी उंचीनुसार पावले जर म्हणजे जशी पावले बसतील त्यानुसार उंचीही घेणार आहे, म्हणजे उंची मी थोडी वाढवणार आहे. तर छान अशी पूजा मांडणी मी करून घेतली. त्यानंतर मग गणपती बाप्पांना गूळ साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो, तर गूळ साखरेचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून घेतला. त्यानंतर मग एक फळ आपल्याला पाच फळं आपल्याला पूजेमध्ये ठेवायची असतात. तर आता माझ्याकडे जेवढी फळं होती, केळी होती आणि सफरचंद माझ्याकडे होते, तर तेच मी पूजेमध्ये ठेवले. आणि आपल्याला रांगोळीसुद्धा काढायची असते, तर रांगोळी ही मी माझ्याकडे जे जे पॅचेस वगैरे आहेत तर जेव्हा पूजेला बसाय बसले होते तर पूजेला बसण्याआधीच एक पॅचेस मी चौरंगासमोर आणि पाटासमोरसुद्धा ठेवून घेतलं होतं, कारण मग पूजा मांडणी करेपर्यंत त्याला धक्का लागतो, पाय वगैरे लागू शकतो, म्हणून मग मी एकच कमळ जे आहे तर त्याचं छोटंसं पॅचेस चौरंगाच्या समोर ठेवून घेतलं होतं. आणि पूजा मांडणी जेव्हा झाली तर त्याच्यानंतर मग मी बघत होते की कुठलं पॅच वगैरे किंवा कुठलं कमळ जे आहे तर ते चौरंगाच्या समोर किंवा पाटाच्या समोर छान दिसेल. तर मग एक एक करून मी सगळे जे पॅचेस आहे तर ते ठेवून बघितले. आता नुकतेच हे दोन कमळचे जे पॅचेस आहे तर ते मी तयार केले होते, तर ते सुद्धा अगदी छान दिसत होते. छानपैकी रांगोळी वगैरे मी मांडून घेतली. आणि अशी जर पॅचेस वगैरे जर आपल्याकडे आधीच असले ना तर पूजा मांडणी करताना किंवा केल्यानंतरसुद्धा आपली आपला वेळ जो आहे तो वाचतो आणि रांगोळी काढायला खूप वेळ लागतो आणि आपल्याला हवी तशी रांगोळी जर आली नाही तर मग आपण नाराजसुद्धा होतो. तर मग या कारणामुळेच मी आधीच रांगोळीचे जे पॅचेस वगैरे आहे तर ते छानपैकी तयार करून ठेवते, जेणेकरून माझी वेळेवरती धावपळ होत नाही किंवा मग मला हवी तशी रांगोळी जी आहे तर ती काढता येईल. तर छान अशी मांडणी झाली होती. त्यानंतर जे श्री महालक्ष्मी महात्म्य आहे तर त्याचा ग्रंथ मी पूजेमध्ये मांडून घेतला. तर ओटीसुद्धा पूजेमध्ये मी देवी आईच्या बाजूलाच ठेवून घेतली, कारण आता पाटावरती तुम्हाला दिसत असेल भरपूर मांडणी जी आहे ती केलेली होती, त्यामुळे मग उजव्या बाजूलाच थोडी जागा होती तर तिथेच मी एका प्लेटमध्ये ओटीचं सामान काढून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवी आईसाठी गजरा. तर गजऱ्याशिवाय आपली पूजा ही थोडी सुनी सुनी वाटत होती, कारण गजरा किंवा फुलं जर देवी आईला आपण घालत नसू, अर्पण करत नसू तर त्यामुळे काहीतरी राहिल्यासारखं वाटतं. तर गजरा तर मी आधीच आणून ठेवलेला, पण लगेच जर तो घातला तर खराब होऊन जातो, म्हणून मग मी सगळी पूजा मांडणी झाल्यानंतर मग शेवटी देवी आईला गजरा घातला. तर हा गजरा जो आहे तर त्याचे फुलं थोडी अशी खाली आलेली होती, त्यामुळे मग सुटसुटीत दिसत होती. तर त्याला मी छानपैकी दोन्ही साईडनी अशी गाठ मारून घेतली आणि फुलं जी आहे तर ती व्यवस्थित जवळ करून घेतली, जेणेकरून गजरा जो आहे तर तो छानपैकी दाटसर दिसेल. तर सुंदर असा हा गजरा जो आहे तो दिसत होता. आणि गजरा लावल्यानंतर तर मुखवटा जो आहे, पूजा मांडणी जी आहे ती अगदी सुंदर दिसत होती. आता तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर छान असा गजरा जो आहे तो मी व्यवस्थित सेट करून घेतला आणि मग नंतर देवी आईला तो घालून घेतला. तर आता गजरे आणखीन मला लागत होते एक दोन, तर तेवढे माझ्याकडे नव्हते, जेवढा होता तर तेवढाच मी देवी आईला ए सिंगलच लावून घेतला. आणि जे बाजारामध्ये आपल्याला मिळतात तर ते गजरेसुद्धा माझ्याकडे होते, तर त्याच्यामधले मी दोन घेतले आणि त्यांनासुद्धा मध्ये जॉईन करून घेतले आणि त्यानंतर ते सुद्धा देवीला घालून बघितले कसे दिसतात, तर ते सुद्धा छान दिसत होते. मग एक एक करून दोन्हीही गजरे मी मस्तपैकी देवीला घालून घेतले आणि गजरा घातल्यानंतर तर तुम्हाला दिसतच असेल मुखवटा किती सुंदर आणि छान असा दिसत होता. आणि गंगावनसुद्धा माझ्याकडे होतं, तर ते सुद्धा मला लावायचं होतं, पण हरकत नाही, या आठवड्यात नाही तर आता ही तीन गुरुवार जे आहेत तर ते पडणार आहे, त्यामुळे मग आता तीन गुरुवारी काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी नवीन पूजा मांडणीमध्ये करायचं, तर ते सुद्धा डोक्यात आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेल. तर आजची पूजा मांडणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा पूजा मांडणी कशी केली हे मलासुद्धा नक्की सांगा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.